तो वेडा आहे, त्याचं डोकं ठिकाणावर नाही, मानसिकरित्या त्याचं संतुलन बिघडलेलं आहे, असं म्हणून आत्ताच आरोपीसाठी एक डिफेन्स तयार केला जात आहे.
बदलापूर येथे चिमुकलीवर अत्याचार करणाऱ्या नराधमाला 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. परंतु आता या प्रकरणावरून ॲडव्होकेट Asim Sarode यांनी मोठा गौप्यस्फोट केला आहे. त्यांनी शाळेवर आणि राज्य सरकारवर अतिशय गंभीर आरोप केले आहे. या प्रकरणात न्यायालयात आलेल्या परिस्थितीवर वकील सरोदे यांनी चिंता व्यक्त केली आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल करताना चुकीची आणि अपूर्ण कलम लावल्याचा आरोप करण्यात आला आहे. वकिलांच्या टीमने सेक्शन 6 आणि 9 लागू करण्याची मागणी केली असा दावा त्यांनी केला. पोलिसांच्या तपासात गंभीर त्रुटी आहेत आणि या त्रुटीमुळे न्याय प्रक्रियेत अडथळे येत असून पोलिसांवर राजकीय दबाव असल्याचंही त्यांनी नमूद केलं. या प्रकरणी मुलीचे स्टेटमेंट चाइल्ड सायकोलॉजिस्टने घेणे अपेक्षित होते, मात्र ते पोलीस कॉन्स्टेबलने घेतले आहे. त्यामुळे तपासात प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. शाळेच्या ताब्यात असलेल्या मुलीवर अत्याचार झाल्याचा आरोप असून शाळेच्या व्यवस्थापनाने घटना लपवल्याचा दावा करण्यात आला आहे. सरकार आणि शाळेच्या प्रतिष्ठेला महत्त्व देताना पीडित मुलीवर झालेल्या अत्याचाराकडे दुर्लक्ष केलं आहे. आरोपी हा वेडा आहे आणि मनोरुग्ण आहे असं सरकारकडून दाखवून आरोपीलाच वाचवण्याचा प्रयत्न सुरू आहे.
आरोपींना ज्या पद्धतीने संरक्षण देण्यात येत आहे ते सरकारची प्रतिष्ठा जपण्यासाठी देत आहे आणि काही ठिकाणी असं चर्चेत आणण्यात आलेलं आहे की तो वेडा आहे किंवा त्याचं डोकं ठिकाणावर नाही, मानसिकरित्या त्याचं संतुलन बिघडलेलं आहे, असं म्हणून आत्ताच आरोपीसाठी एक डिफेन्स तयार केला जात आहे.
त्यामुळे या प्रकरणात योग्य आणि कठोर कलम लागू करून आरोपीला शिक्षा मिळावी अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे.
आरोपींना ज्या
यावर तुम्हाला काय वाटतं? यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.